श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आणा, मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करते. आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडवाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमच्या नव नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीने, आनंदीने, भरभराटीने जा ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. तर बघा, उद्या आहे दहा एप्रिल, तर स्वामी स्वामी चरित्र सारामृत आपल्याला सांगता करायची आहे. तर सांग कोणाचे सात, अकरा, एकावन्न, एकशे आठ असे पारायण चालू आहेत. तर उद्या सांगता आहे त्या पारायणाची. तर पारायणाला आपल्याला महाराजांसाठी नैवेद्य करायचा आहे. आपल्याला उद्या पण, आजचा पण धावपळीचा दिवस होता, उद्याही धावपळीने आपल्याला दिवस जाणार आहे. आपल्याला म्हणजे बघा नैवेद्य दाखवायचा आहे, तर नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे महाराजांना? तर तुम्ही पुरणपोळी करू शकता, वरण भात करू शकता, भाजी चपातीही करू शकता. असं नाही की खूप काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही महाराजांसाठी भाजी चपाती केली तरी चालणार आहे. महाराजांना फक्त आपल्या मनापासून केलेली श्रद्धेने सेवा पाहिजेले, बस. महाराजांना काहीच नको आहे. तर तुम्ही उद्या जो नैवेद्य दाखवणार आहे तो घरातल्या व्यक्तीने खाल्ला तरी चालणार आहे. गाय असेल तर गायला दिला अधिक उत्तम. आणि एक जोडपं तुमच्याकडे नवरा बायकोचं येत असेल तर त्यांनाही जेवू घातलं, आणि मुलं असतील दहा बारा पाच सहा त्यांनाही यथाशक्ती तुम्ही भोजन ते नैवेद्य घरी बोलवून म्हणजे नैवेद्य त्यांना बोलवून तुम्ही त्यांनाही खाऊ घालू शकतात. अशा प्रकारे आपल्याला सांगता करायची आहे. आणि उद्या महाराजांची तर सेवा करायचीच आहे. उद्या पण जास्तीत जास्त तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. अकरा माळी श्री स्वामी समर्थ पाठ तर आपला चालूच आहे. उद्या शेवटचा म्हणजे सांगता आहे, तर तुम्ही महाराजांची अजून सेवा करा उद्या. आणि बघा दा आपल्याला दान धर्म पण करायचं आहे उद्या. बघा, आपण केंद्रात जातो संध्याकाळी आरतीला, सकाळ संध्याकाळ आरतीला जात असतो, तर तिथं म्हणजे आरतीसाठी लोक आलेले असतात, तर तिथं आपण केळं वाटप करू शकतो, लाडू पेढे असं यथाशक्ती आपल्या परिसरात आपण तिथं देऊ शकतो. आणि त्या आलेले असतात आरतीला तर त्यांना वाटप करू शकतो. आणि काही गरजू व्यक्ती असेल तर त्यांनाही तुम्ही दान देऊ शकतात. म्हणजे असून कोणाला काही मदत करण्याची तुम्हाला म्हणजे आवड असेल आणि त्या उद्या तुम्ही काहीतरी दान धर्म कराच. एवढीच होती आजची माहिती. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया.